शेगाव_खामगाव महामार्गावर आज सकाळी झालेल्या भीषण तिहेरी अपघाताने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. भरधाव बोलेरो, एसटी बस आणि खासगी लक्झरी बसच्या भीषण धडकेत सात जणांचा जागीच मृत्यू झाला असून बावीस जण गंभीर जखमी झाले आहेत. बोलेरो अक्षरशः चेंदामेंदा झाली आहेत. मदत कार्य अडथळे, प्रशासनाच्या ढिलाईमुळे नागरिक आक्रमक झाले आहेत. हा अपघात रोखता आला असता का? महामार्गावर सुरक्षिततेच्या नावाखाली प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू आहे का? यावर भयंकर दुर्घटनेतून कुणाचा जबाबदार ठरले जाणार?
मंगळवारी सकाळी भीषण तिहेरी अपघाताने जिल्ह्यात हाहाकार उडवला. पहाटे साडेपाचच्या सुमारास भरधाव बोलेरो कार एस टी महामंडळाच्या बसवर आदळली आणि त्याचवेळी मागून येणाऱ्या खासगी प्रवासी बसने त्या दोन्ही वाहनांना जोरदार धडक दिली. अपघाताचा तडाखा इतका भयंकर होता की बोलेरो अक्षरशः लोखंडी कपाटासारखी चिरडली गेली. घटनास्थळी ओरडण्याचे आवाज, रक्ताने माखलेले रस्ते, मदतीसाठी हंबरणारे जखमी या भीषण दृश्याने स्थानिक नागरिक हादरले. अपघातानंतर महामार्गावर मोठा गोंधळ निर्माण झाला, वाहतूक ठप्प झाली. मदतीसाठी प्रशासनाला वारंवार फोन करण्यात आला, मात्र नेहमीप्रमाणे सरकारी यंत्रणा वेळेवर पोहोचलीच नाही. अनेक लोकांना स्वतःच्या वाहनाने रुग्णालयात हलवण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे या महामार्गावर अपघात वारंवार घडत असूनही प्रशासन सुरक्षा उपाययोजनांकडे कानडोळा करत आहे. प्रवाशांचे जीव धोक्यात टाकणाऱ्या या बेफिकीर व्यवस्थेवर कारवाई कधी होणार, हा प्रश्न नागरिक उपस्थित करीत आहेत.
ही केवळ एक दुर्घटना नाही, तर प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा ठळक पुरावा आहे. प्रवाशांकडून टोल वसुली केला जातो, पण सुरक्षिततेची कोणतीही हमी नाहीत. किती अपघात घडायचे, किती निष्पाप जीव जायचे, किती कुटुंब उद्ध्वस्त व्हायचे, या घटनांना जबाबदार कोण? हा संताप थांबणार नाहीत. प्रशासनाने त्वरित ठोस पावले उचलली नाहीत तर प्रवाशांची सुरक्षिततेसाठी मोठे आंदोलन होईल.